जय गुरुदेव. यवतमाळ जिल्ह्यातील कार्यालय, शासकीय कार्यालयामध्ये दप्तर दिरंगाईवर याच्यावर आमची मागणी. दोन हजार पाचचा कायदा आहे. या कायद्यामध्ये तरतूद करण्यात आली आहे की जे नागरिकाची सनद हे संपूर्ण कार्यालयामध्ये, जिल्ह्यामध्ये लागली पाहिजे. सतत आमचा एक महिन्यापासून हर कार्यालयामध्ये सर्व बघणं चालू आहे, पण कुठेही नागरिकाची सनद लागू नये. सनद म्हणजे जो नागरिक निवेदन देते या तक्रार देते, ते त्यांची तक्रार सात दिवसाच्या आत निकाली काढल्या पाहिजे. परंतु आमचं यवतमाळ जिल्हा अधिकारी कार्यालय हे राम भरोसे आहे. यावर आळा टाकण्याकरता आम्ही जिल्हा अधिकारी मार्फत मुख्यमंत्री यांच्याकडे पत्र पाठवलं आहे आणि त्वरित यावर अंमलबजावणी करण्यात यावी आणि सर्व जग जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे, ही आमची प्रशासनाने मागणी आहे. आणि जे नियमात आहे ते सामान्य गोरगरीब शेतकऱ्यांचे प्रश्न निकाली निघाले पाहिजे. काऊन का कोणाकोणाचे पत्र देऊ नये, एक एक वर्ष, दोन दोन वर्ष पत्र निकाली निघत नाही, लोकांना कायदा मालूम नाही आहे. त्यामुळे प्रशासनाला आम्ही विनंती करतो आहोत, यासाठी त्वरित दोन हजार पाचचा कायदा नुसार हे सर्व फलक लावण्यात यावे सर्व कार्यालयात, ही आमची मागणी आहे. नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन केले जाणार. जय गुरुदेव.